हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क 9762459698.
शिरूर तालुक्यातील शिक्रापूर गावचे माजी उपसरपंच तथा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा सल्लागार दत्तात्रय बंडू गिलबिले, वय वर्ष 51, यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 12:15च्या सुमारास घडली. दत्तात्रय गिलबिले यांच्या हत्येची बातमी समजताच शिक्रापूर व परिसरात एकच खळबळ उडाली. मालमत्ता अथवा अनैतिक संबंधाच्या कारणांमधून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती शिक्रापूर पोलिसांनी दिली आहे. तसेच पोलीस पथक हल्लेखोरांच्या मागावर असल्याची माहिती शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय गिलबिले हे दुपारच्या वेळेस आपल्या बंगल्याच्या आवारात खुर्चीवर बसलेले असताना आरोपींनी धारदार शस्त्राने त्यांच्या मानेवर वार केले. या घटनेनंतर त्यांना तात्काळ pune येथे खाजगी रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. याबाबत शिक्रापूर पोलीस अधिक तपास करत आहेत.